आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांचा राजीनामा नाट्य चर्चेचा विषय. विद्यमान नगराध्यक्ष सध्या मुंबईत. नगराध्यक्ष बदला म्हणणारे नगरसेवक व नगरसेविका सांगलीत तळ ठोकून. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांचा राजीनामा नाट्य शहरामध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. विद्यमान नगराध्यक्ष अजितदादा माने यांच्या ठरल्याप्रमाणे 3 महिन्यानंतर राजीनामा घेण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे त्यांचा राजीनामा घ्या, तुम्ही सांगाल तो नगराध्यक्ष करू अशी मागणी घेऊन नगरसेवक व नगरसेविका आपल्या भूमिकेवर ठाम आहेत अशी चर्चा तालुक्याच्या राजकारणात रंगलेली आहे. कवठे महांकाळचे विद्यमान नगराध्यक्ष अजितदादा माने यांना 3 महिन्यासाठी नगराध्यक्ष करण्याचे सर्वांच्या समोर ठरलेले होते. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी सर्वांच्या निर्णयाला दुजोरा दिलेला होता. सर्वांनाच संधी द्यायची असा देखील निर्णय सर्वानुमते झालेला होता. नगराध्यक्ष ajitmane यांचा 3 महिन्याचा कालावधी संपलेला आहे. त्यानुसार त्यांचा राजीनामा घ्या म्हणून गेल्या 2 दिवसांपासून माजी खासदार संजय काका पाटील गटाचे नगरसेवक व नगरसेविका सांगलीमध्ये तळ ठोकून आहेत अशी चर्चा शहरात सुरू आहे. कालपर्यंत अशी चर्चा होती की कवठे महांकाळची महाशिवरात्री यात्रा झाल्यानंतर नगराध्यक्षांचा राजीनामा घेऊ अशी चर्चा नेत्यांसोबत झालेली आहे. चर्चा झालेली असताना देखील नगरसेवक व नगरसेविका नगराध्यक्ष ajitmane यांचा राजीनामा घेण्यावर ठाम आहेत. दुसऱ्यांना संधी द्या, त्यांचा राजीनामा घ्या ही भूमिका ठामपणे संजय काकांच्या समोर मांडली जात आहे. कवठे महांकाळचे नगराध्यक्ष ajitmane हे गुवाहाटी दौऱ्यावर गेलेले असून ajitmane आल्यानंतर कदाचित महाशिवरात्रीनंतरच राजीनामा होईल अशी चर्चा आहे. नगराध्यक्षांचा राजीनामा तालुक्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरला आहे. माजी खासदार संजय काका पाटील व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील दोघेजण लोकसभा व विधानसभा निवडणुकीत ज्यांनी ज्यांनी आपापल्या प्रभागात संजय काकांना धक्का दिला त्यांच्याबाबत संजय काका व प्रभाकर बाबा गांभीर्याने विचार करीत असल्याची चर्चा संजय काका गटातच सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.